जाती किती आहे?
8.
8 आहेत, बरोबर. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत, परंतु पाचवी स्कॉलरशिपला त्यापैकी 4 आहेत आणि आठवी स्कॉलरशिपला 8च्या 8 जाती आहेत. तर आपल्याला शब्दांच्या जातीची पहिली जात कुठली आहे? 8 जात.
नाम.
हा, व्हेरी गुड. पहिली आहे नाम, दुसरी आहे सर्वनाम, तिसरी विशेषण, चौथी क्रियापद, पाचवी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय, व शेवटी आहे केवल प्रयोगी अव्यय.
सर्वनाम.
तर आज आपल्याला नाम ही शब्दांची जात शिकायची आहे. काय शिकायचं आहे? नाम.
नाम.
नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय?
एकच नाव.
एखाद्याचं नाव, बरोबर आहे. दीप आपल्याला काय म्हणतो? एखाद्याचं नाव. मग फक्त व्यक्तीचं नाव का? एखाद्या मुलाचं नाव का?
नाही. नाही.
किंवा मुलीचं नाव का?
नाही.
नाही. तर आपल्याला ज्या वस्तू दिसतात, डोळ्यांनी दिसणाऱ्या आणि ज्या दिसत नाही, मग या वर्गात असं काय आहे की ते आपल्याला दिसत नाही?
हवा.
बरोबर. हवा आपल्याला जाणवते पण दिसते का?
नाही.
मग तिला दिलेलं नाव म्हणजे नाम. कळलं? म्हणजे सजीव, निर्जीव, दृश्य, अदृश्य, 4 शब्द महत्वाचे आहेत बाळांनो. कोणकोणते? सजीव, नाम म्हणजे नाम.
सजीव.
ही व्याख्या लक्षात आली का तुमच्या? सजीव, निर्जीव, दृश्य, अदृश्य वस्तूंना दिलेले नाव म्हणजे नाम. आता सजीव म्हणजे काय? सजीव म्हणजे आपण सर्व, बरोबर आहे. यामध्ये झाडं येतात, प्राणी येतात, पक्षी येतात, ज्यांची वाढ होते, जे हालचाल करू शकतात त्यांना आपण सजीव म्हणतो. निर्जीव म्हणजे काय? माझ्या हाती हा पेन आहे, मी याला पेन म्हणते, म्हणजे हे याचं नाव झालं. बॉटल, बॉटल हे पण काय झालं? नाव झालं. आता मला सांगा, अदृश्य, अदृश्य म्हणजे या वर्गात आपल्याला हवा दिसत नाही, अजून काय दिसत नाही?
हवा दिसत.
बरोबर आहे, हवा ही अदृश्य आहे म्हणून त्याला आपण तरी पण त्याला नाव दिलेलं आहे आपण, ते सुद्धा नामामध्ये गणले जाते. मग नामामध्ये व्यक्तीची नावं, प्राण्यांची नावं, अजून पशूंची नावं, झाडा.
झाडाचे नाव.
इथे तुम्हाला ही स्कॉलरशिपची गाईड वापरायची आहे. स्कॉलरशिपला पाचवी स्कॉलरशिपची गाईड आहे बघा ही, आणि आठवी स्कॉलरशिपला पण अशीच गाईड मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप उदाहरणं दिलेली आहे बघा. इथे नामाचे तुम्हाला उदाहरणं दिलेली आहेत. इथे काय दिलेलं आहे? फुलांची नावे दिलेली आहेत, फळांची नावे दिलेली आहेत, पक्ष्यांची नावे दिलेली आहेत, वन्य पशूंची नावे दिलेली आहेत, परत पाळीव पशूंची नावे दिलेली आहेत, नद्यांची नावे दिलेली आहेत. अशी सर्व नावं तुम्हाला काय करायची? लिहून घेऊन ही पाठ करायची आहे. पुढील नामदर्शक शब्द वाचा. आता नामदर्शक शब्द आपण बघणार आहे. पहिले शब्द काय आहे? व्यक्तीची नावे. मग आपल्या वर्गातल्या सर्व मुलांची नावं, मुलींची नावं, जेवढ्या काही व्यक्ती आपल्या ओळखीचे त्यांची नावं याच्यामध्ये येतील. उदाहरणादाखल काय घेतलंय? राम, दीप, शिव, युवानी, ऋषिका.
असे नावं मी घेतले व्यक्तींची. परत प्राण्यांची नावे, जंगली प्राणी, आपले घरगुती प्राणी, जेवढे प्राणी आहेत त्यांचे प्राण्यांच्या नावांमध्ये येते ते. त्यामध्ये काय येणार? वाघ, सिंह, घोडा, हत्ती, जिराफ, अजून कुत्रा. बरोबर. आता पदार्थवाचक नामे शिकायचे आहेत आपल्याला. पदार्थ माहिती आहे ना? पदार्थ कशाला म्हणतात? जे तुम्ही खाता, म्हणजे साखर, मीठ, तेल, अजून खोबरं, अजून पाणी पण, पाणी सुद्धा पदार्थवाचक नावामध्ये येईल.
खोबरं, हल्दी,
बरोबर. निसर्गाचे नाव, निसर्गाचे नाव काय काय येतील?
समुद्र, डोंगर, हवा,
नदी, अजून झाडे, हे सगळं निसर्गाचे नाव आहे, निसर्गवाचक नाव आहे, त्याला निसर्गाचे नाव म्हणतात.
झाड,
नंतर आहेत काल्पनिक नावं. हे बरोबर आहे.
स्वर्ग,
काल्पनिक नावे म्हणजे काय? तुम्ही स्वर्ग बघितलंय का?
नाही.
कोणी गेलंय का स्वर्गात जाऊन आलंय?
नाही. नाही.
ए ऋषभ, तू स्वर्ग बघितलाय का? ऋषभ, तू स्वर्ग बघितलाय? नरक कोणी बघितलाय? बरं, अमृत बघितलंय का? अमृत पिलं मॅडम मी आता आता मरणारच नाही, असं कधी होणार आहे का?
नाही.
अमृत ही कल्पना आहे, कोणी बघितलंय का? नाही, बघितलं नाही. काल्पनिक नावे आहे स्वर्ग आणि परी. परी कोणी बघितली आहे का?
नाही.
आपण आपल्या बहिणीचं नाव, आपल्या ताईचं नाव, बरोबर, आपण परी नाव ठेवतो.
मी माझ्या माझ्या घरापाशी
पण परी ही कोणाच्या याच्यामध्ये आहे?
आहे कोणी.
इंद्राच्या स्वर्गामध्ये आहे असं म्हणतात. मग आपल्याला माहिती आहे का?
नाही.
कल्पना केलेल्या गोष्टी आहेत. देव सुद्धा कोणी बघितलं आहे का? देव सुद्धा काल्पनिक नाव आहे. राक्षस सुद्धा काल्पनिक नाव आहे. आता मनाच्या स्थितीचे नाव. जर तुम्हाला कोणी चॉकलेट दिलं, तुम्हाला काय होतो का दुःख होते?
आनंद. आनंद.
फार चांगलं वाटते आपल्याला, खुशी होते, म्हणजे आनंद होते. मॅडमने मारली तुम्हाला, तुम्हाला आनंद होईल का दुःख होईल?
दुःख.
दुःख होईल. हास्य, हे सगळे काय आहेत? मनाच्या स्थितीचे नावे आहेत. आपण कधी काय होतो, खुश होतो, कधी नाराज होतो, हे सगळे मनाच्या स्थितीचे नावं दिलेले आहेत. आता सामान्य नाम बघा किती महत्वाचं आहे. हे नाम आहे सामान्य नाम. सामान्य नाम खूप महत्वाचं आहे. सामान्य नाम म्हणजे काय? आता उदाहरणार्थ आपण विद्यार्थी घेतला. मी म्हटलं विद्यार्थी हो उभे राहा, तुम्ही सगळे उभे राहणार. स्टँड अप ऑल ऑफ असं म्हटलं तुम्ही सगळे उभे राहणार. पण मी जर म्हटलं स्वरा उभी राहा, तर स्वरा एकटीच उभी राहील. म्हणजे हे झालं विशेष नाम. जे व्यक्तीचे नाव आहेत बघा इथे व्यक्तीचे नाव आहे, सगळे विशेष नामे आहेत. आणि जे सामान्य नाम जे आहे ते विद्यार्थी. विद्यार्थी म्हणजे कॉमन नाम, कॉमन नाऊन झालं म्हणजे सर्वसामान्य नाम. विद्यार्थी म्हटलं सगळेच विद्यार्थी. पण मी जर एकाचं नाव घेतलं ते व्यक्तिवाचक नाव होईल. मुलगा, मी जर म्हटलं दीप तर दीप उभा राहील. मी म्हटलं गोविंद तर गोविंद उभा राहील. म्हणजे मुलगा हे झालं सामान्य नाम, मुलगा हे झालं सामान्य नाम. परंतु अथर्व, दीप, गोविंद हे नाव काय झाले? विशेष नाम झाले. मुलगी, मुलीचं पण त्याचप्रमाणे. भाववाचक नाम. आता हे नाम महत्वाचं आहे बघा मित्रांनो, हे लक्षात घेण्यासारखं आहे. इथं बघा काय दिलं आहे, या नामांना यत्व, पण, पना, ताई, आई, वाकी यासारखे प्रत्यय जोडून भाववाचक नामे तयार होतात. हे तुमच्या लक्षात राहण्यासाठी तशी रचना मी याची केलेली आहे. कसं लक्षात ठेवायचं? यत्व, पण, पना, ताई, आई, वाकी याप्रमाणे तुम्ही भाववाचक नाम लक्षात ठेवू शकता. आता हे कसं लक्षात ठेवायचे? बंद करा. काही उदाहरणं घेऊन तुम्हाला मी भाववाचक नाम समजून सांगते. इथे तुम्हाला शब्द दिले आहेत चार आणि याला प्रत्यय लावायचा आणि भाववाचक नाम तयार करायचं आहे. यापैकी एक प्रत्यय लावायचा आपल्याला. सुंदरला आपण कुठला प्रत्यय लावायचा? य. मग कुठला शब्द तयार होईल? सौंदर्य. कुठला शब्द तयार होईल? सौंदर्य. भाववाचक नाम. औदार्य, गांभीर्य, हे सगळे य प्रत्यय लावलेले भाववाचक नाम आहेत. नंतर आहे शत्रू. आता याला त्व प्रत्यय लावा लागेल आपल्याला. कोणता प्रत्यय लावा लागेल? त्व. म्हणजे काय? शत्रुत्व. कुठला शब्द तयार होईल? शत्रुत्व. आणखी असं कुठले शब्द तयार होतील त्व लावून? मित्रत्व, कर्तृत्व, आहे की नाही?
कर्तृत्व.
नेतृत्व, कर्तृत्व, नेतृत्व हे शब्द तयार होतील.
कर्तृत्व.
नम्र, याला आपण ता प्रत्यय लावू. काय लावू? ता. कुठला शब्द तयार होईल? नम्रता. कुठला शब्द तयार होईल?
नम्रता.
नम्रता. कुठले शब्द आहेत? विनम्रता, ममता, समता, हे सगळे शब्द काय आहेत? ता लागलेले प्रत्यय आहेत. नंतर आहे गार. आता आपण याला वा प्रत्यय लावू. कुठला शब्द तयार होईल? गारवा. कुठला शब्द तयार होईल?
गाढवा.
गारवा. यासारखे प्रत्यय लावलेले, आणखी वा लावलेले प्रत्यय कुठले आहेत?
गाढवा.
गाढवा कसं होईल? गोडवा, गारवा, ओलावा यासारखे शब्द तयार होतील. मग भाववाचक नामे लावताना भाववाचक नामांना कोणता प्रत्यय असतो? यत्वपनपना, ताई, आई, वाकी यासारखे प्रत्यय लागलेले असतात. इथपर्यंत समजलं तुम्हाला?
अ.
बघा मॅडम, एवढेच आहेत का नामं? एवढेच नामं आहेत का? तर नाही. पशूंची नावं, झाडांची नावं, ऋतूंची नावं, फळांची नावं, फुलांची नावं, राज्यांची नावं, परत देशांची नावे, जिल्ह्यांची नावे, हे सगळे नामामध्ये येतात. इथपर्यंत समजलं?
अ.
ठीक आहे. जर तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जर पैकी पैकी मार्क मिळवायचे असतील तर तुम्हाला नामाचा जो अभ्यास आहे तो सखोल करावा लागेल. जर तुम्ही बरोबर अभ्यास केला तर तुम्हाला मार्कही तसेच पडतील. त्यामुळे अभ्यास करताना सगळे नामं आपल्याला अभ्यासाची आहेत जे परीक्षेमध्ये विचारले जातात. आणि स्कॉलरशिपचा दर्जा, स्कॉलरशिपच्या बघा, स्कॉलरशिपचा प्रश्न विचारण्याचा दर्जा काय आहे? वाढतच आहे. त्यामुळे आपल्याला स्कॉलरशिपचा अभ्यास एकदम डीप करायचा आहे आणि हाच याचाच अभ्यास याचा फायदा तुम्हाला पुढच्या अभ्यासासाठी होणार आहे. बघा, पुढचं नाम आहे, इतर नामांमध्ये आहे पहिलं धातू साधित नाम. धातू साधित नाम. बघा, धातू साधित नामे म्हणजे क्रिया दाखवणारा शब्द. धातू साधित नाम म्हणजे क्रियावाचक शब्द, एवढं लक्षात ठेवायचं. इथं उदाहरण दिलं आहे वागणे, पिणे, नाचणे, पाहणे, बोलणे. आता एक उदाहरण घेऊन तिथं समजून सांगते मी तुम्हाला. बघा, आता तिला रडू आले. तिला काय आले? रडू आले. इथं काय आलं? रडू. रड हा काय आहे? धातू आहे. रडणे मधला रड धातू आहे. रडणे धातू साधित नाम आहे, म्हणजे क्रियावाचक शब्द आहे की नाही? रडणे ही क्रिया आहे की नाही? क्राईंग, रडणे ही क्रिया आहे.
हो.
क्रियावाचक शब्द आला म्हणजे त्याला धातू साधित नाम असे म्हणतात. आता तिचे चालणे मंद आहे, यामध्ये कुठला आहे धातू साधित नाम? चालणे. चाल काय आहे? धातू आहे. चाल हा धातू आहे, म्हणून धातू याला क्रियावाचक शब्दाला हा चालणे हा क्रियावाचक शब्द इथं आलेला आहे, म्हणून चालणे धातू साधित नाम आहे. समजलं? दोन वाक्य दिसत तुम्हाला. इथं पहिलं वाक्य काय आहे? राधाने अभ्यास केला. काय आहे? राधाने अभ्यास केला. आता इथं राधा आणि याला प्रत्यय लागलाय ने, आणि इथं दुसरं वाक्य आहे स्वराला तहान लागली. मग या दोन वाक्याला काय लागलेलं आहे? प्रत्यय लागलेला आहे. मग ज्या शब्दाला, या दोन्ही शब्दांना काय लागलेलं आहे? प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे ज्या ज्या शब्दाला प्रत्यय लागतो ते काय असतात? नाम असतात. इथं काय आहे? पक्षी झाडावर बसला आहे. इथं काय आहे? वर. आता वर काय आहे? शब्दयोगी अव्यय आहे, जे झाडाला लावून आलेला आहे. झाड या शब्दाला वर हा प्रत्यय लागलेला आहे, शब्दयोगी अव्यय लागलेला आहे. जेव्हा जेव्हा एखाद्या शब्दाला शब्दयोगी अव्यय लागलेला असते तो शब्द सुद्धा काय असतो? नाम असतो. म्हणून इथं झाड हे काय आहे? नाम आहे. कळलं?
हो.
आता पुढचं बघा, विशेषण कधी कधी नाम म्हणून येते. आता इथं एक वाक्य दिलेलं आहे, श्रीमंतांना गर्व असतो, आणि दुसरं वाक्य आहे शहाण्यांना शब्दाचा मार. आता इथं श्रीमंतांना आणि शहाण्यांना हे दोन्ही शब्द काय आहेत? विशेषण आहेत. मूळतः ते विशेषण आहेत, पण वाक्यात वाचताना बघा, श्रीमंतांना गर्व असतो. श्रीमंतांना म्हणजे सर्व श्रीमंतांना, म्हणजे सर्वसाधारण शब्द आहे तो, म्हणून ते काय आहे? नाम आलेलं आहे. सामान्य नाम म्हणून वापरण्यात आलेलं आहे या पहिल्या वाक्यामध्ये श्रीमंत हा शब्द. दुसऱ्या वाक्यात शहाण्यांना, तो खूप शहाणा आहे किंवा तो खूप शहाणा मुलगा आहे, म्हणजे विशेषण आहे ते. पण इथं काय आहे? शहाण्यांना म्हणजे सर्वसाधारण सगळे शहाणे, म्हणजे इथं सामान्य नाम म्हणून वापर करण्यात आलेला आहे. म्हणून शहाण्यांना आणि श्रीमंतांना हे दोन्ही शब्द इथे विशेष बंद कर. बघा, आता शेवटचा आहे घटक नाम समूहवाचक. समूहवाचक नाम म्हणजे काय? वर्ग, लाकडाची मोडी, परत गवताची पेंडी, अजून आंब्याची पुस्तकांचा गट्टा, फुलांचा गुच्छ, हे सगळे नाम आहेत.
पुस्तकाचा गठ्ठा. नोटांची पुडके.
नोटांची पुडकं, बरोबर. आज बघा बाळांनो, अशा प्रकारे आपण नाम हा घटक शिकलोय, स्कॉलरशिप मधला सगळ्यात महत्त्वाचा घटक. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघितला आणि याच्या नोट जर तुमच्या हाताने काढल्या आणि नवनीत मधला जर स्वाध्याय सोडवला आणि इतर जर प्रॅक्टिस केली, प्रश्नांची अजून जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नामामध्ये तुमचा एकही प्रश्न चूक होणार नाही. सगळेचे सगळे मार्क्स तुम्हाला मिळतील. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कुठल्या घटकावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.